धुलिवंदनच्या दिवशी मंबाजी भट आणि सालोमालो भट व कुंपने तुकाराम महाराजांची हत्या केली आणि इंद्रायणी नदीत महाराजांचा देह सोडून दिला आणि नंतर अशी आवई उठवली की महाराज सदेह वैकुंठाला निघून गेले. इंद्रायणीच्या डोहात रडले मासे. सांगा ओ सांगा, वैकुंठीचे विमान कसे होते? व सतराव्या शतकात विमान येणे व त्याचा चालक गरुड होता यावर कोणत्याही जिवंत माणसाचा विश्वास बसणार नाही. तुकाराम महाराज यांची हत्या करताना पांडू मांग नावाच्या तरुणाने बघितली होती. गावात येऊन त्याने तुकारामांच्या पत्नीला सांगितलं होतं, पण भटांनी आवई उठवली, महाराज वैकुंठाला गेले. बरे गेलेच असे समजले तरी ते एकादशी सारख्या पवित्र दिवशी न जाता धुलवडीच्या अभद्र दिवशी का गेले होते? ते विमान वैकुंठावरून आले होते म्हणे. मग आत्तापर्यंतच्या इतिहासात एकदाच का आले? मग आता काय त्याची फेरी बंद पडली का? की वैमानिक फरार आहे? बरे, आपण मानले तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, मान्य आहे. मग सर्व जगात बोलबाला व्हायला पाहिजे होता. एकाही बामणाच्या तोंडात तुकाराम महाराजांचे नाव का येत नाही? किती ब्राह्मण देहूला दर्शन घ्यायला जातात? आळंदी इतका विकास देहूचा का झाला नाही? कारण ज्ञानेश्वर महाराज ब्राह्मण व तुकाराम महाराज मराठा होते, हे मराठ्यांना का लक्षात येत नाही? उभ्या जगात ही एकमेव घटना घडली, मग बामणांच्या तोंडी रामदासाचेच का नाव येते? आषाढी एकादशीला ज्ञानेश्वरांच्या पालखीसमोर तुकोबाची आरती का होऊ दिली जात नाही? तुकारामांची हत्या मंबाजी भट व इतरांनी केली व आवई उठवली, ते वैकुंठाला गेले. इंद्रायणीचा मासा विचारतो नभा, वैकुंठाला तुका नेला कैसा? माझा भोळा देव का रे तू चोरला? मोह कैसा आवरला नाही तुला? मारोनी त्यासी भट झाला थोर, जीवासी खेळ कैसा केला? दादा म्हणे माझा तुका देह भाव, गाथारूपी अमर जगी झाला. खरा इतिहास जास्तीत जास्त शेअर करा.